Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नेहरु मेमोरियल हायस्कूल तोंडार मध्ये दिनांक 16 जून 2025 वार सोमवार रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव अतिशय आनंदी वातावरणात संपन्न झाले. सर्वप्रथम ढोल ताशांच्या गजरात फलक व वृक्षांची रोपटी घेऊन गावातून प्रभात फेरी विविध घोषणांच्या गजरात संपन्न झाली. शाळेचे गेट आंब्याच्या तोरणांनी व फुगे लावून सजविण्यात आले होते. गेटसमोर रांगोळी काढली होती. विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन औक्षण करण्यात आले व तोंड गोड करून प्रवेश देण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मनोहरराव पटवारी, सचिव श्री मल्लिकार्जुन बिरादार, सदस्य श्री गुणवंतराव पटवारी, पालक, मातापालक उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री शेटकार पिके यांनी केले. विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तके वितरित करण्यात आले. अध्यक्षांनी गुणवत्ता वाढविण्यासाठी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन श्री स्वामी SP यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. नंतर अध्यापन झाले. मधल्या सुट्टीत गोड पोषण आहार दिला. नंतर 4 वाजेपर्यंत अध्यापन झाले. असा हा शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय झाला.